नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवतोय क्रिस्पी कॉर्न. खूप सोपी रेसिपी आहे. चला मग लवकर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये मक्याचे दाणे थोडेसे शिजवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी कढईमध्ये मी थोडं पाणी घातलं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं. आता हे मीठ थोडंसं विरघळलं की यामध्ये मी एक मोठी वाटी भरून मक्याचे दाणे टाकते. तर हे मार्केटमध्ये मिळते ते स्वीट कॉर्न आहे. आता हे मी 5 मिनटं थोडीशी शिजवून घेणार आहे. आणि या ठिकाणी आता 5 मिनटं झालेली आहे. तर हे बघा, मकाचे दाणे मस्त शिजलेले दिसत आहेत. आता हे आपण काढून घेऊया. तर हे कॉर्न आपल्याला अगोदर एका चाळणीमध्ये टाकायचे आहेत, कारण यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. तर अशा एका छोट्याशा चाळणीमध्ये मी हे टाकून घेते आणि पूर्ण पाणी यामधलं निथळल्यानंतर हे एका मोठ्या बाउलमध्ये काढते. तर बाउलमध्ये काढल्यानंतर सुद्धा आपल्याला हे 5 मिनटं असंच हवेशीर ठेवायचं आहे, कारण यामध्ये अजूनसुद्धा पाणी आहे. तर हे बघा, 5 मिनटं हवेशीर ठेवल्यानंतर यामधलं पूर्ण पाणी गेलेलं आहे. आता यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. तर आता मी 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर यामध्ये टाकते आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर काळी मिरी पावडर टाकायची. आता हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेऊया. ही कॉर्नफ्लॉवर सगळ्या मक्याच्या दाण्यांना व्यवस्थित लागली पाहिजे असं मिक्स करायचं. तर यामध्ये खूप कोरडं वाटत होतं म्हणून थोडंसं पाण्याची शिंतोडे टाकते. आता हे कॉर्नफ्लॉवर जी आहे ती या मक्याच्या दाण्यांना व्यवस्थित चिटकून बसेल. तर आणखी थोडंसं कॉर्नफ्लॉवर मी यामध्ये ॲड करते. तर आता हे सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर इकडे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल चांगलं कडक झालं पाहिजे, त्यानंतरच यामध्ये आपल्याला हे कॉर्न सोडायचे आहे. आणि गॅसच्या हाय फ्लेमवरच आपल्याला हे सगळे कॉर्न फ्राय करायचे आहे. गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम करायची नाही, कारण जर लो मीडियम केली तर हे कॉर्न जास्त फुटू शकतात. त्यामुळे हाय फ्लेमवरच तळायचे आणि तळत असताना थोडंसं सावधच राहायचं, कारण हे मकाचे दाणे थोडेसे फुटून अंगावरती येऊ शकतात. तर याचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे, म्हणजे थोडासा ब्राऊन कलर आला पाहिजे. हे बघा, याचा कलर आता थोडासा चेंज झालेला आहे.
तर आता आपले क्रिस्पी कॉर्न छान फ्राय झालेले आहे. आता हे काढून घेते आणि हे कॉर्न आपण ज्या डिशमध्ये काढणार आहोत त्या डिशवरती एक टिश्यू पेपर अंथरायचा, म्हणजे यातलं जे काही तेल आहे ते टिश्यू पेपर पूर्ण ॲब्झॉर्ब करेल. तर पहिले पूर्ण फ्राय केलेले कॉर्न काढल्यानंतर तेल आपल्याला व्यवस्थित आणखी गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच हे दुसरे कॉर्न यामध्ये टाकायचे आहे. तर पूर्ण कडक तेलामध्ये हे कॉर्न सोडायचे आणि आधीसारखंच हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे सगळे फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे कॉर्नसुद्धा आता छान फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. तर या ठिकाणी आपले क्रिस्पी कॉर्न तयार झालेले आहे. यावरती मी थोडीशी चव येण्यासाठी लाल तिखट टाकते, त्यानंतर थोडंसं मीठ टाकते आणि थोडीशी काळी मिरी पावडर. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदा टोमॅटोसुद्धा ॲड करू शकता किंवा असं साधं सिंपल जरी खाल्लं तरीही छान लागेल. तर हे बघा, हे क्रिस्पी कॉर्न खूप कुरकुरीत झालेले आहे, खूपच मस्त. यावरती मी थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते. आणि तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.